राम राम मंडळी, उद्या आहे भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान चोराडे इथं. लय दिवसानंतर मैदान असल्यामुळं नक्कीच मैदानामध्ये चांगली चांगली मातबर बैल येणार आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनल सुद्धा एक से बढकर एक लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार. म्हणजे आत्ताच निवडणुका पार पडल्या, त्यात सगळी बिझी होती, त्याच्यामुळे लय दिवसानंतर मैदान होतं या. आणि आता हे मैदान होतंय तर नक्कीच उद्या 101% मैदान रांगणार म्हणजे रांगणारच मित्रांनो. मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवम Hindkesari bakasur 101% धावताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच ranjit nimbalkar सर यांचा पंचम Hindkesari sarja सुद्धा आपल्याला धावताना दिसणार आहे आणि त्यासोबतच बुलढाणा एक्सप्रेस babya सुद्धा उद्याच्या मैदानामध्ये 101% येणारच येणार आहे आणि त्यासोबतच gharnikicha raja सुद्धा दिसण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेतच मित्रांनो. तर मग प्रश्न उभा राहतो की मग उद्या एवढी चांगली मातबर बैल आहे ती, तर मग त्यांचा पायरा काय आहे? हो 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 हो, अहो तेच सांगण्यासाठी तर हे अट्टहास केलेला आहे की खेळ पायऱ्यांचा. मित्रांनो, उद्याच्या चोराड्याच्या मैदानामध्ये ही टॉपची बैल उद्या टॉपच्या पायऱ्यात आहे ती, म्हणजे नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये ही चांगली चांगली मातबर बैल चांगल्या पायऱ्यात आहे ती, म्हणजे लढती पण तेवढ्या चांगल्या पद्धतीच्या आणि ताकदीच्याच होणार, यात काय वाद नाही मित्रांनो. उद्या मित्रांनो सगळ्यांना तर माहित आहे की उद्या पंचम Hindkesari sarja ranjit nimbalkar सर यांचा sarja जो आता इथून पुढं अंकुरन ranjit nimbalkar या नावाने धावणार आहे मित्रांनो, तो उद्या आपल्याला लाडू, वाईकरांचा लाडू जो आता नुकताच या वर्षी म्हणजे मागच्या महिन्यातच जो विक्रमी खरेदी केलेला असा लाडू त्याच्यासोबत पळताना दिसणार आहे. म्हणजे sarja आणि लाडू उद्याच्या मैदानामध्ये नक्कीच धमाका करण्यासाठी सज्ज आहेतीच आहे ती. म्हणजे नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये लोकांना आतुरता लागलेली असेल की sarja कसा परफॉर्मन्स करतोय, कारण लय दिवसानंतर, लय दिवसाच्या गॅप नंतर उद्या आपल्याला Hindkesari sarja मैदानात धावताना दिसणार आहे आणि तो आहे असणार आहे लाडू सोबत. बघूया काय परफॉर्मन्स राहणार आहे त्याचा, ते उद्या आपल्याला कळलं. पण तुमची काय मनात म्हणजे एक अंदाज बांधलाय तुम्ही की उद्या sarja आणि लाडू कशा पद्धतीने मैदानात धमाका करतील ते पण कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस babya, Hindkesari babya, महान भारत केसरी babya, नक्कीच मित्रांनो तो ज्या मैदानात जातो तिथं गुलाल घेतोय घेतोय, मग त्याच्या जोडीला पायरा कुठला आहे का त्याला काही फरक पडत नाही. पण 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 उद्या त्याच्या जोडीला पायरा टॉपचा आहे. हो मित्रांनो, उद्या त्याच्या जोडीला आपल्याला पायरा दिसू शकतो 99.99% बुलढाणा एक्सप्रेस babya आणि गोटचा sarja उद्या एकत्र पळताना आपल्याला दिसू शकतो असं म्हटलं जातंय. मग विचार करा मित्रांनो, गोटचा sarja आजच्या तारखेला तुफान फॉर्ममध्ये असलेला गोटचा sarja आणि तेवढाच फॉर्ममध्ये असलेला बुलढाणा एक्सप्रेस babya जर एकत्र पळताना असेल तर नक्कीच मैदानामध्ये धुमाकूळ घालणार म्हणजे घालणार म्हणजे घालणारच, असं म्हणजे माझं तर वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा की बुलढाणा एक्सप्रेस babya आणि गोटचा sarja गाडी कशी पळेल. त्यानंतर मित्रांनो आता मग प्रश्न उभा राहिला की नवम Hindkesari bakasur चा पायरा कोण असेल. तर मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये 99.99% नवम Hindkesari bakasur चा पायरा हा शेवाळ्याबांचा पाखऱ्या, म्हणजे ह्याच्या आधी आपण जरेकरांचा पाखऱ्या म्हणून ओळखत होतो, असा आता शेवाळ्याबांचा पाखऱ्या झालेला आहे. असा हा पाखऱ्या आणि नवम Hindkesari bakasur उद्या आपल्याला 99.99% मैदानात एकत्र पळताना दिसतील. म्हणजे नक्कीच ही जोडी जी आहे उद्या टॉपने पळेल आणि नक्कीच ही जोडी जर टॉपने पळली तर वडकीच्या मैदानामध्ये पण 101% ही जोडी एकत्र राहू शकते असा पण अंदाज बांधला जातो. त्याला कारण बी तसंच आहे, मागच्या वर्षी पण वडकीचं मैदान जेव्हा गाजवलं होतं bakasur, त्याच्या जोडीला शेवाळ्याबांचाच बैल होता, त्यामुळं नक्कीच आत्ता पण मागच्या वर्षी bakasur आणि बावऱ्या एकाच राशीची दोन बैल होती, त्यामुळे जर ह्या मैदानात वडकीच्या मैदानामध्ये पण शेवाळ्याचा एखादा बैल असावा तर पाखऱ्याच असू शकतो असं लय जणांचा अंदाज बांधला जातो, तो नंतरचा प्रश्न आहे. पण उद्याच्या मैदानामध्ये नक्कीच bakasur आणि पाखऱ्या कशा पद्धतीने पळतील कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे नक्कीच पाखऱ्या पण ह्याच्या मागच्या 2-4 महिन्यापासून जबराट फॉर्ममध्ये आहे. नक्कीच जिथं जिथं मैदानात जातोया तिथं गुलाल घेतोयच घेतोय. म्हणजे असा पाखऱ्या आणि bakasur उद्या एकत्र धावली तर 100% ते पण मैदानात धुमाकूळ घालतील, यात काय वाद नाही मित्रांनो. नक्कीच ह्याच्या व्यतिरिक्त चांगली चांगली मात्र बैल पण उद्या मैदानात दिसणार आहेत, पण त्यांचा पैरा आपल्याला कळाला नाही. पण हे 99.99% पैरे जवळपास फिक्स झाले, तर म्हणजे नक्कीच मैदानामध्ये धुमाकूळ होणार, राडा होणार, धिंगाणा होणार आणि नक्कीच गुलाल सुद्धा उधळला जाणार मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं या पायऱ्याबद्दल की बुलढाणा एक्सप्रेस babya आणि गोटचा sarja, Hindkesari sarja आणि लाडू आणि नवम Hindkesari bakasur आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या, कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत राम राम. चला तर.